गाईज, फायनली माझी एक्झाम संपलेली आहे आणि लाईट सुद्धा गेलेली आहे. सो आम्ही खेळत आहोत इथे लुडो. तुम्ही बघू शकता, मम्मी आता शीता आलेली आहे. माझी दुसरी मध्ये गेले तरी मम्मी आता शीता आलेली आहे.
गेली म्हणून लगेच शायनिंग मारू नकोस, येतेच तुझ्या मागे मी. घे.
बघू.
खेळ.
गेम मध्ये काय होतं. एक पडले मला. चाल ना.
6.
6.
4.
4.
बोलली ना, येते तुझ्या मागे. 6.
गाईज, आता मला सहा पडत नाही आणि हिची खुशी बघा. माझे तरी दोन गेलेत.
आत्ता गेम, आत्ता गेम, आत्ता गेम सुरू झाले.
हिचा आताशी एक जायला.
आत्ता गेम सुरू झाले.
काय काय?
आत्ता गेम सुरू झाले.
मी येतो बघा आता गाईज, कम बॅक.
ये ये ये, चल घे, चल.
गाईज, मी आणि मम्मी आता खेळत आहे लुडो आणि तुम्ही बघू शकता, मम्मीच्या हाऊसच्या इथे माझी तरी मम्मीचं सहा नाही पडत आहे. एक एक जे हाऊसमधनं बाहेर नाही निघालेले आहे. सो बघूया आता कोणाला किती भेटतात परत.
एक.
एक, एक, अरे सहा, सहा गाईज पडलेत मला.
पडतात म्हणून शायनिंग मारू नकोस लगेच.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, छे. एक, दोन,
4.
चार. तिला सात नाही पडत आहेत. पाच पर्यंत जाते आणि त्या पुढे जायचंच नाहीये. तीन. आज मी इथे आता शेपमध्ये गेलेला आहे. मम्मीचं जाते. पाच पडलेले आहे.
अरे यार, एक तास झाला तरी अजून 6 पडत नाही.
दोन, एक, दोन. मी पूर्ण आतमध्ये जायला आलो. सहा, पाच. हे सहानी गेलो आत. हे पाच.
5.
आतमध्ये गेल्याची
ए चल, काय खेळ आतमध्ये बितमध्ये काय नाही.
आतमध्ये गेल्याच्या नंतर करतात. ए
आतमध्ये गेल्यानंतर तू खेळलास Arnav.
इथं नाही, सहा पडलेले तेव्हा खेळलो मी.
ठीक आहे.
ए तीन, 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 तीन. ए दोन वेळा खेळलीस. चार, एक, दोन, तीन, चार.
हे पडले.
पडले बाबा, पडले.
फायनली 6 पडले.
माझी गॅस. मी इथं आता लुडो जिंकलेला आहे. मम्मी माझी जाम हसत होतीस.
आता पण असते.
सगळे माझ्या आतमध्ये गेलेले आहेत आणि इथे सगळे डस्टबिन मध्ये. फक्त एकच दोनच गेले इथे आणि माझ्या इकडे सगळे गेले.
मग काय पार्टी देतोस?
काय?
काय पार्टी देतोस?
चला अंडा खाऊ. <laughs> चला आता जेवायला जाऊया.
तो मीच बनवलाय, तो मीच बनवलाय.
तू बनवलाय पण आणून कोणी दिलाय? मी. पैसे कोणी दिले? मी. मग अंडा कोणाचा झाला? मुर्गीचा. तिच्याकडनं घेतला विकत, मग तो झाला आपला.
गाईज, आज आपला सगळा आवडता मेनू आहे. सो चला आपण जेवून घेऊया. काय?
घातला पण तू.
नाही, मुर्गी मुर्गी के पास से लिया खरीद के. आज आमची एक्झाम संपलेली आहे, सो मी खूप खूप फ्री आहे आणि मला असं वाटलेलं की घरी जाऊन आपले TV बघेल, पण TV बघायला लाईटच नाही आहे. माझा पण मस्त पोपट झालेला आहे.
बरी झाली.
काय?
बरी झाली लाईट नाही.
गपरे. आणि कचकच कांदा कापताना मोठ्या सुरेख वाचवली अशी करते. तोपर्यंत चला आपण जाऊया हॉलमध्ये आणि बसूया. गाईस, पप्पा आता ऑफिसमधनं घरी आलेले आहेत आणि त्यांनी माझ्यासाठी आणलेलं आहे एक नारळ मोठा. फुल येतो नारळ पाण्याने. आपण पिऊन टाकूया सगळा.
उचलतोय का नारळ तो?
गाईज, फायनली माझी एक्झाम संपलेली आहे आणि आता मी आहे फ्री 15 तारखेपर्यंत. त्यानंतर परत आपल्या स्कूलला जायचे. तोपर्यंत आपण मौज करून घेऊया. आपण इथं करत आहोत स्वीट कॉर्न. कॉर्न आपण ठेवलेला आहे उकडायला आणि आपण चाललेलो आहोत आता IPL बघायला, जोपर्यंत कॉर्न उकडतात. गाईज, तुम्ही बघू शकता आपले कॉर्न मस्तपैकी उकडत आहेत. होय, मस्त फुगले आहेत. आणि मम्मीच्या इथं कुकराचा नुसता पॅ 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 पॅ.
कुकराचा का कुकरचा?
हा, कुकरचा नुसता. अरे सुट्टी गेली. गाईज, आपले कॉर्न बॉईल करून झालेले आहेत आणि आपण त्यांना काढून घेतलेले आहे एका बाउलमध्ये. आणि इथं आपण केलेला आहे मसाला, त्यामध्ये टाकलेला आहे आपण मिरची पावडर, मीठ आणि चाट मसाला. आता आपल्याला सगळा डाल देने का इसके अंदर.
गाईज, आता आपण वरना त्याच्या आतमध्ये चाट मसाला टाकूया. आधी आपण थोडंसं खातो.
वर गेलाय, लगेच ओळखलं, टर्न मारली, स्प्रिंट केलं, त्यानंतर डाईव्ह सुद्धा मारली.
मी आता मम्मी आणि पप्पांना सर्व करतो. कॉर्न चाट आपला रेडी झालेला आहे फुल्ली.
पूर्ण करतोय, पाठवतोय शर्माजीला मैदानाच्या बाहेर.
गाईज, मी मम्मी पप्पांना तर कॉर्न चाट दिलेला आहे. सो आपण आता खाऊया. स्पायसी स्पायसी, एक नंबर. जर याच्या आतमध्ये लिंबू टाकला असता ना तर अजून मजा आली असती, पण आपल्याकडे नाही आहे. गाईज, आपण आता इथे कॉर्न चाट खायला आहोत आणि इथे समोर IPL. So आपण आपली सुट्टी अशीच काढणार आहोत. आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही परत बसलेलो आहोत लुडो खेळायला.
क्षमता आहे. जो वणवा लागला होता चेन्नईच्या गोलंदाजीला,
पप्पांचे दोन निघाले, मम्मीचं
एक मेंबर नवीन आलाय आता.
नंतर मारायचं
दोन निघाले आहेत आणि पप्पा आले आता नवीन.
आणि शक्य आहे, अशक्य असं काहीच नाहीये, कारण हे आहे टाटा IPL 2025.
दोन,
इथे
दोन,
दोन,
काहीही घडू शकतं, त्यामुळे कुठेही जाऊ नका.
तीन,
तीन, एक, दोन, तीन,
तुम्ही पाहताय हा महत्वाचा सामना. पहिला बॉल घेऊन येतोय
पाच,
पाच.
तो अर्शदीप.
एक.
स्विंग आहे, रचिन रवींद्र खेळायला आवडतं, अप्रतिम कामगिरी करू शकतो तो.
तूच राहिलास मागे अर्णव. दोन, तीन, चार, चार.
गाईज, आमची लुडोची गेम कंप्लीट झालेली आहे. त्यामध्ये मी चाललेलं आहे. तुम्हाला आता यांना आईस्क्रीम द्यायला लागते. सो जितके पण मी पैसे जमा केलेले त्यातले थोडेसे पैसे काढून आपण चाललेलो आहोत आता आईस्क्रीम घ्यायला. गाईज, आमच्या इथेच एक अन्नाचं दुकान आहे. सो आपण चाललेलो आहोत तिथे आईस्क्रीम घ्यायला. लवकरात लवकर आपण तिथे पोहोचू, 2 मिनिटावरती. आज मी इथे मला मँगोवाली घेतलेली आहे, मम्मीने घेतलेली आहे ओरिओ कोन, पप्पाने घेतले रॉयल रबी.
बॉल 14, 56 धावांची गरज आहे. 42.
आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता तुम्हाला भेटणार आहे धडाधड content.
यावेळेस त्याच्या स्वतःमुळे
So bye bye guys, good night.
Time out नंतर.
6 आणि 3.
1, 2, 3.
6.
बघ.
1, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 1. घे.